दररोज तुळशीला पाणी घालत असाल तर हे काम कधीही करू नका, अन्यथा फायद्याऐवजी नुकसानच होऊ शकते. नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही तुळशीच्या झाडाला दररोज पाणी घालत असाल तर असे कधीही करू नका, नाहीतर पाण्यासारखे वाहून जाईल. तुळशीला इतर वनस्पतींमध्ये शुभ आणि शुभच मानले जाते, म्हणूनच बहुतेक लोक दररोज सकाळी त्यावर पाणी घालतात. सकाळी स्नान केल्यानंतर तुळशीला पाणी अर्पण केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि ते जीवन जीवनाचे प्रतीक मानले जाते. आणि भगवान विष्णूंनाही तुळशी खूप आवडते अशी धार्मिक श्रद्धा आहे. असे मानले जाते की भगवान श्री हरी विष्णू त्यांच्या आवडत्या तुळशीचा समावेश केल्याशिवाय नैवेद्यही स्वीकारत नाहीत. अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या घरात तुळशीचे रोप लावले, असे केल्याने तुम्हाला देवी लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी तुळशी यांचे आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम मिळतील आणि प्रत्येक कामात यश मिळेल. याशिवाय तुम्ही काही खास नियमांचे पालन केले पाहिजे. जर तुम्ही या नियमांचे पालन करून आई तुळशीची पूजा केली तर तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा वास करेल, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम दिसतील. आणि जर तुम्ही हे नियम पाळले नाही तर शुभ परिणाम ऐवजी तुम्हाला जीवनात अशुभ परिणाम दिसतील. भगवान श्री हरी विष्णूजी आणि माता लक्ष्मी यांच्यासोबत इतर देवताही तुमच्यावर रागवतात. अशा परिस्थितीत तुम्ही काय करू नये आणि काय करावे, शुभ फळ मिळवण्यासाठी तुळशीचे रोप कोणत्या दिशेने लावावे, याशिवाय तुळशीजवळ काय ठेवू नये हे आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका. सकाळी उठून स्नान वगैरे केल्यानंतर तुळशी मातेला पाणी अर्पण करावे, हे खूप शुभ मानले जाते. पण तुम्हाला माहिती आहे का की रविवारी तुळशीला पाणी अर्पण केल्याने खूप मोठे नुकसान होऊ शकते. हिंदू धार्मिक शास्त्रानुसार तुळशी माता रविवारी घरात प्रवेश करू शकते. तसेच आई तुळशी आणि भगवान श्रीहरी विष्णू तुमच्यावर रागावू शकतात, यामुळे तुम्हाला जीवनात अशुभ परिणाम दिसतील. याशिवाय असे म्हटले जाते की रविवार हा भगवान सूर्यदेवाचा दिवस आहे आणि रविवारी अनेक मंदिरामध्ये तुळशीची पूजा केली जात नाही. अशा परिस्थितीत या दिवशी तुळशी मातेला जल अर्पण करा आणि तिची पाने तोडू नका. अशा परिस्थितीत जर तुम्हाला रविवारी पूजा करायची असेल तर फक्त तेच करा जी तुळशीची खबरदारी म्हणून तुमच्या आयुष्यात आनंदाने समृद्धी टिकवू शकते, ज्यामुळे तुम्हाला आयुष्यात आनंद, संपत्ती आणि समृद्धी मिळेल.
संध्याकाळची वेळ ही तुळशीची पाने तोडण्याची योग्य वेळ नाही. तुळशीचे रोप बरेच लोक अशी चुका करतात की हे जेव्हा तेव्हा तुळशीची पाने तोडतात. परंतु अशा लोकांना वास्तूबद्दल सांगा आणि शास्त्रानुसार सूर्यास्तानंतर तुळशीची पाने तोडण्यास मनाई आहे. असे मानले जाते की संध्याकाळी तुळशीच्या झाडाभोवती सकारात्मक ऊर्जा जमा होते आणि त्यामुळे कुटुंबात शांती आणि समृद्धी येते. यावेळी तुळशीची पाने तोडली तर घरात सकारात्मक ऊर्जाऐवजी नकारात्मकता वाढू शकते. म्हणून जर तुम्हाला विशेष पूजा किंवा नैवेद्यासाठी तुळशीची पाने हवी असतील तर ती आधीच सोडून तोडून टाका आणि गोड्या पाण्यात टाकून सुरक्षित ठेवा. तीन. लोखंडी भांड्याचा वापर. धार्मिक ग्रंथानुसार काही लोक अज्ञानामुळे लोखंडी किंवा स्टीलच्या भांड्याचा वापर करून तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करतात, जे वास्तूनुसार खूप चुकीचे आहे. कारण लोखंडी धातू नकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि तुळशी मातेला सकारात्मक ऊर्जेला बाधा पोहोचू शकते, आर्थिक नुकसान होऊ शकते आणि कुटुंबातील सदस्यांना मानसिक ताण येऊ शकतो. अशा परिस्थितीत जर तुमच्याकडे तांब्याची किंवा पितळेची भांडी नसतील तर किमान मातीची भांडी वापरा, कारण माती हे नैसर्गिक आहे आणि मातीची भांडी ही शुभ मानली जातात. चार. तुळशीमध्ये दूध किंवा घाणेरडे पाणी ओतू नका. अनेकांना असे वाटते की तुळशी मातेला दूध अर्पण केल्याने अधिक पुण्य मिळते, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. तुळशीला एक पवित्र आणि संवेदनशील वनस्पती असल्याने तिला फक्त स्वच्छ पाण्यानेच पाणी दिले जाऊ शकते. त्यामुळे तुळशीला जर तुम्ही खराब पाणी दिले तर ती कोमेजली जातात आणि हे अत्यंत अशुभ मानले जाते. याशिवाय तुळशीच्या झाडात घाणेरडे किंवा शिळे पाणी टाकणे देखील खूप हानिकारक आहे, कारण तुळशीच्या झाडात अशुद्ध पाणी टाकल्याने घरात नकारात्मक ऊर्जा पसरू शकते आणि कुटुंबातील सदस्यांना आरोग्याशी संबंधित समस्या आणि मानसिक ताण येऊ शकतो. जर तुम्हाला तुमच्या घरात तुळशी नेहमीच हिरवीगार हवी असेल तर भक्तिभावाने आणि विधीनुसार तुळशीला अर्पण आणि पूजा करा. हे करणे तुमच्यासाठी शुभ राहील आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. पाच. केळीचे रोप. जर तुमच्या घरात केळीचे रोप असेल तर तुम्ही विशेष लक्षात ठेवले पाहिजे की तुळशी आणि केळीचे रोपे एकत्र लावू नये, कारण जर तुम्ही तुळशी आणि केळीचे रोप एकत्र लावले तर शुभ परिणामाऐवजी तुम्हाला वाईट परिणाम मिळतील. म्हणूनच जर तुम्हाला खरोखरच घरात केळीचे रोप लावायचे असेल तर तुम्ही घराच्या मुख्य गेटच्या उजव्या बाजूला केळीचे रोप आणि घराच्या मुख्य गेटच्या डाव्या बाजूला तुळशीचे रोप लावले तर ते खूप शुभ मानले जाते. जर तुम्ही या नियमांचे पालन केले आणि अशा प्रकारे रोपे लावली तर तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू आणि तुळशी मातेचे अनंत आशीर्वाद मिळतील.
ज्यामुळे तुमचे प्रलंबित कामे देखील कोणत्याही पोझिशनवर पूर्ण होतील आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. यामुळे तुळशीचे रोप कधीही दक्षिण दिशेला लावू नका. याशिवाय असे मानले जाते की तुळशीचे रोप दक्षिण दिशेला लावल्याने व्यक्तीला अनेक सामान्यांना समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यामुळे माणसाचे जीवन दुर्दैवी बनते. या दिशेला तुळस लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाहते, ज्यामुळे घरात शांती आणि समृद्धी राहते. याशिवाय वास्तूनुसार उत्तर दिशा ही पाण्याची दिशा आहे, ज्याला तुळशी असेही म्हणतात. सात. छतावर तुळशी लावू नये. चुकूनही तुळशी छतावर लावू नका, कारण यामुळे तुळशीची योग्य काळजी घेता येत नाही. याशिवाय वास्तूनुसार तुळशीचे रोप कधीही घराच्या छतावर लावू नका. हे पवित्र तुळशीचे रोप छतावर लावल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा निघून जाते. साधारणपणे ज्या लोकांच्या कुंडलीत बुध ग्रहाची स्थिती कमकुवत असते त्यांनी चुकूनही छतावर तुळशीचे रोपे लावू नये. तसेच वास्तुशास्त्रानुसार तुमच्या आर्थिक स्थिती कमकुवत करू शकते आणि तुम्हाला आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. आठ. काटेरी वनस्पती. पवित्र तुळशीच्या रोपाजवळ काटेरी झाडे कोणतीही वनस्पती ठेवणे योग्य मानली जात नाही, कारण ते शुद्धता आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. याशिवाय जर गुलाब, निवडुंग किंवा बाभूळ यांसारखी काटेरी झाडे तुळशीजवळ ठेवली तर ती तुळशीचा प्रभाव कमकुवत करू शकतात. त्यामुळे वनस्पतीचे काटे नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतात. त्यामुळे तुळशी मातेला कोमलता आणि पवित्रता आवडते, म्हणून मनी प्लांट किंवा तुळशीचे इतर प्रजातींसारखी हिरवे आणि सुगंधी झाडे नेहमीच तिच्याजवळ लावावीत. जर तुम्हाला तुळशी मातेचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर तुम्हाला हे माहीत असले पाहिजे. हिंदू धर्मात तुळशी मातेला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि त्याच्याजवळ कोणत्याही प्रकारची अशुद्ध वस्तू ठेवण्यास मनाई आहे. अशा परिस्थितीत चुकूनही तुळशीजवळ बूट आणि चप्पल ठेवू नका, कारण शूज म्हणजे चप्पल नेहमीच घाण असते आणि धुळीने भरलेली असते, त्यामुळे त्यांना पवित्र मानले जात नाही. त्या जागेजवळ ठेवणे शुभ मानले जात नाही. तर तुमच्या घरात तुळशीचे रोप असेल तर त्याभोवती कोणत्याही बूट किंवा चप्पल ठेवू नका. अन्यथा अशा परिस्थितीत जर तुम्हाला तुळशी मातेचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर तिच्या सभोवतालची स्वच्छता नेहमी ठेवा आणि तिथे फक्त पूजा साहित्य आणि पवित्र वस्तू ठेवा. असे केल्याने तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू यांचे आशीर्वाद मिळतील, ते नतमस्तक होतील. त्यामुळे त्यांची पूजा व्यर्थ जाते. मग लोक म्हणतात की आपण पूजा करतो पण आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत आणि आपल्याला आनंदही मिळत नाही. अशा परिस्थितीत शास्त्रानुसार तुळशी मातेला पाणी अर्पण केल्यानंतर दक्षिण दिशेला नमस्कार करणे शुभ मानले जाते आणि पूर्ण आशीर्वाद मिळतो. अकरा. बाथरूम किंवा गटाराचे पाणी तुळशी मातेच्या जवळून जाऊन देऊ नका, कारण तुळशीच्या पवित्र यामुळे कमी होते. तुळशीला नवीन नेहमी स्वच्छ पाणी अर्पण करावे अशी शक्यता आहे. आणि जर तुमच्या घरात तुळशीजवळ घाणेरडे पाणी साचत असेल, नाला असेल तर नकारात्मक ऊर्जा वाढू शकते आणि घरात कौटुंबिक समस्या निर्माण होऊ शकतात. म्हणूनच तुळशीचे रोप नेहमी अशा ठिकाणी लावा जिथे पवित्रता राखली जाते आणि आजूबाजूला कोणत्याही प्रकारची घाण नसते. वरील तुम्हाला व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.